तुफान मारामारी, शर्ट फाडलं. आव्हाड आणि पडळकर कार्यकर्त्यांमध्ये हाणामारीनंतर फडणवीस ॲक्शन मोडवर. राष्ट्रवादी शरद पवार गट पक्षाचे आमदार तथा माजी मंत्री जितेंद्र आव्हाड आणि भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांमध्ये विधानभवनात जोरदार हाणामारी झाली आणि विशेष म्हणजे विधानभवनात मला मारण्यासाठीच गुंड आणण्यात आले होते असा गंभीर आरोप आव्हाड यांनी केला आहे. विधानभवनात झालेले या हाणामारीचे प्रकरण चांगलेच तापलेलं आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी देखील या प्रकरणाची गंभीर दखल घेतलेली असून या प्रकरणाची कडक कारवाई करण्यात आली पाहिजे आणि अशी भूमिका घेतली गेली आहे. घडलेली घटना ही अतिशय चुकीची आहे. विधानभवनात अशा प्रकारची घटना घडणे हे योग्य नाही. विधानसभेचे अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती यांच्या अंतर्गत विधानभवनाचा परिसर येतो आणि त्यामुळे या घडलेल्या घटनेची आणि प्रकाराची गंभीर दखल घ्यावी अशी माहिती फडणवीस यांनी दिली. तसेच यावर कडक कारवाई करावी अशी विनंती मी त्यांना केल्याचंही त्यांनी माध्यमांना सांगितलं आहे. विधानभवनाच्या परिसरात लोक मोठ्या प्रमाणात जमा होतात, मारामारी करतात, हे विधानभवनाला शोभणारे नाही आणि म्हणूनच यावर निश्चित कारवाई ही झालीच पाहिजे अशी भूमिका यावेळी फडणवीस यांनी व्यक्त केली.
घडलेली घटना अतिशय चुकीची आहे. अशा प्रकारे इथे घटना घडणं हे बिलकुल योग्य नाही. या ठिकाणी माननीय अध्यक्ष विधानसभा आणि माननीय सभापती विधान परिषद यांच्या अंतर्गत हा सगळा परिसर येतो. त्यामुळे माननीय अध्यक्षांनी आणि सभापतींनी याची गंभीर दखल घ्यावी आणि या संदर्भात जी काही कडक कारवाई आहे ती कडक कारवाई माननीय अध्यक्षांनी करावी अशा प्रकारची विनंती मी त्यांच्याकडे केलेली आहे. मला असं वाटतं की अशा प्रकारे एकतर या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात लोक जमा होतात आणि मारामारी करतात, हे या विधानसभेला शोभणारं नाही आणि म्हणून याच्यावर निश्चित कारवाई ही झालीच पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.